जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे आणि अशा महान धर्माला जागतिक स्तरावर नेऊन गती देण्याचे काम आपण सर्वांनी करावे. आपल्या सर्वांच्या प्रेरणेतून लवकरच नागपूर येथे जागतिक दर्जाचे बौद्ध धर्माचे विश्वविद्यालय स्थापन करणार असे प्रतिपादन बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी CHANDUR RAILWAY येथे केले. यावेळी CHANDUR RAILWAY विरुड चौक येथे राजरत्न आंबेडकर यांचे भव्य स्वागत करण्यात आले. वाजत गाजत भव्य रॅली मुलगनकुटी विहार येथे जाऊन महिला मंडळातर्फे स्वागत करण्यात आले. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करण्यात आले. जुना बस स्टँड परिसरात माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी यांनी राजरत्न आंबेडकर यांचे स्वागत केले. यावेळी धम्म अभियान संघाचे अध्यक्ष भारत गेडाम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा सदस्य नितीन गोंडाने, माजी सुभेदार जगन्नाथ गवई, हरिभाऊ गवई, सुरेश खडसे, बंडू आठवले, सुमेध सरदार, अशोक नंदेश्वर उपस्थित होते. यावेळी हर्षला खडसे, दुर्गाबाई निकोसे, इंदिरा गवई, मंगला वानखडे, अश्विनी घोडेस्वार, धनराज गजभिये, संदीप बगाडे, विश्वजित घोडेस्वार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू आठवले तर प्रास्ताविक भारत गेडाम यांनी केले.
मी दोन हजार पंधरापासून बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं हे काम करतोय. राजकारणामध्ये जर सक्रिय व्हायचं असतं तर आम्ही दोन हजार एकोणीसची इलेक्शन्स जाऊ दिली नसती. आज राजकारणापेक्षाही आज जेवढ्या राजकीय नेते आम्ही बघतोय, आज त्यांचेही कार्यक्रम ठप्प आहेत, परंतु बौद्ध धम्माचे कार्यक्रम फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरही त्या ठिकाणी सुरू आहेत. कोरोना काळामध्येही आज आपण बघितलं की मिलिंद नगर असेल, CHANDUR RAILWAY असेल, या ठिकाणी कोरोना काळामध्येही एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक बाहेर येतात. वर्धेला काल आमची परिषद झाली, आता पुढे अमरावतीला परिषद आहे. आमचा जो हेतू आहे हा फक्त बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं एवढंच नाही, तर बाबासाहेबांनी जी निर संस्था निर्माण केली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, या संस्थेच्या माध्यमातून बौद्धांची एक स्वतंत्र व्यवस्था या देशामध्ये आम्हाला निर्माण करायची आहे. याचा अर्थ की या देशामध्ये कुणाचंही सरकार जरी असलं तरी भारतातल्या बौद्धांना कुणासमोरही हात पसरण्याची वेळ येऊ नये. त्यांचं शिक्षणाची व्यवस्था ज्या प्र पद्धतीने ख्रिश्चनांची शिक्षणाची व्यवस्था स्वतंत्र आहे, मुसलमानांची शिक्षणाची व्यवस्था आहे, सिखांची स्वतंत्र शिक्षणाची व्यवस्था आहे, त्याच धर्तीवर बौद्धांची एक स्वतंत्र शिक्षणाची व्यवस्था असावी, आरोग्याची व्यवस्था असावी, इकॉनॉमिकल बँकिंग व्यवस्था त्यांची असावी. अशा पद्धतीने आम्ही हे काम बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करत आहोत. धम्माचा प्रचार आणि प्रसार आम्ही बेसिक याच्यापासून करत आहोत. आधी बौद्धांची नोंदणी करत आहोत. बौद्धांची नोंदणी झाल्यानंतर बौद्ध धम्माचं कसं आचरण आम्हाला करायचं आहे त्याची, म्हणजे बुद्ध आणि धम्मा जो बाबासाहेबांनी ग्रंथ निर्माण केलेला आहे त्या ग्रंथावर आधारित एक मॉरॅलिटीवर, नैतिकतेवर आधारित धम्म कसा आचरणात आला पाहिजे आणि बावीस प्रतिज्ञांचं पालन कसं केलं पाहिजे ते समजून सांगण्याचा प्रयत्न आम्ही भारतातल्या समस्त जाती धर्मातल्या लोकांना आम्ही करत आहोत. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं प्रमुख एक कार्य सुरू आहे आता सध्या. अजून पाच वर्षामध्ये त्याचा रिझल्ट आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. वर्ल्ड बुद्धिस्ट युनिव्हर्सिटीची एक शाखा, एक ब्रांच आम्ही भारतामध्ये नागपूर या ठिकाणी निर्माण करत आहोत आणि वर्ल्ड बेस्ट एज्युकेशन सिस्टम आम्ही भारतामध्ये इंट्रोड्यूस करत आहोत. म्हणजे साठ एकरचं जमीन आम्ही संपादित केलेली आहे आणि त्या साठ एकर जमिनीवर Columbia University, London School of Economics, को टेक्सास युनिव्हर्सिटी अशा अनेक युनिव्हर्सिटीचे ब्रांचेस आम्ही भारतामध्ये निर्माण करत आहोत.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.